ही गांजा असेल, भांग असेल, हे पूर्वीपासून म्हणजे अनादी काळापासून हे चालत आलेलं आहे. सांस्कृतिक असो, धार्मिक असो किंवा आयुर्वेदिक क्षेत्रात या गांजाचा वापर होत होता. परंतु पुन्हा कालांतरानं 1985 साली NDPS हा एक कायदा झालेला आहे, म्हणजे narcotic drugs and psychotropic substances हा कायदा झाल्यामुळं गांजाची उत्पादन करू शकत नाही, त्याची विक्री करू शकत नाही, त्याची साठवण करू शकत नाही किंवा त्याची वाहतूक करू शकत नाही. हा कायद्यानं अत्यंत गंभीर गुन्हा आहे. त्याच्यामध्ये अनेक 10 ते 20 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. तरीही लोक राजरोसपणे हा गांजा विक्री कशी करतात याबद्दल पोलीस प्रशासनाने अत्यंत गांभीर्यानं यावर विचार करण्याची गरज आहे. कारण पोलीस प्रशासनाचं त्याला पाठबळ असल्याशिवाय किंवा वरद असल्याशिवाय कोणताही अवैध व्यवसाय चालू शकत नाही. हे अवैध व्यवसाय तात्काळ थांबवण्याची गरज आहे. कारण जर आपल्याला गुन्हेगारी क्षेत्राकडं वळणारे किंवा गुन्हेगारी आपल्याला कमी करायची असेल तर ही पहिली पायरी आहे आपल्याला अवैध व्यवसाय थांबवण्याची. सामाजिक चळवळीतले ज्येष्ठ नेते आणि कराड शहराचे माजी नगराध्यक्ष अशोकराव भोसले आपल्यासोबत आहेत. हे जे बुधवार पेठेवर जे आपल्याला कायमचं एक बोट ठेवलं जातं की इथं व्यसनाधीनता आहे, गैरप्रकार घडतात, गुन्हेगारी होते, ह्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
मग व्यसनाधीनता ही ज्या व्यसनासाठी आवश्यक असणारे ज्या काय साधनं आहेत ती साधनावरती बंदी घालण्याचं काम खऱ्या अर्थानं पोलिसाचं आहे. पण पोलीस या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे आणि ते लोक राजरोसपणे सांगतात की आमचे पोलिसाला हप्ते आहेत. मग असं असताना नागरिकांना निवेदन देऊन तरी परिणाम होणार का, हा खरा प्रश्न आहे. नागरिकांनी जी काय त्यांना जी वाटतंय त्या संबंधात ते तळमळ वाटते त्या संबंधी त्यांनी निवेदन दिले, पण पोलीस खात्यानं या संदर्भात कारवाई करणं गरजेचं आहे आणि ती कारवाई होताना दिसत नाही. मी आमच्या बुधवार पेठेमध्ये दारूचे अनेक अनेक अड्डे होते, ते बंद करावे म्हणून कराड पोलीस स्टेशनला मी बऱ्याच वेळा तक्रारी आज दिले, पण त्या संबंधाने कोणत्याही प्रकारची कारवाई व्हायची नाही. थातूर मातूर काहीतरी कारवाई करून निघून जायचे. मी 1995 साली बुधवार पेठेत चौकामध्ये मी खुलेआम पोलिसाच्या निषेधार्थ दारूचा अड्डा चालू केलेला होता आणि त्यावेळेपासून शहर पोलीस प्रमुख माझ्याकडे आले होते त्यावेळेला गायकवाड साहेब, की असं काय करू नका, हे करू नका. करू नका कशाला आम्हाला सांगतो म्हणलं, तू फक्त ते धंदे बंद कर, ज्यामुळं पोरं बरबादीच्या मार्गाला जातात.
बरोबर.
ती व्यसनं जर बंद झाली तर त्यांना यापासून मुक्तता मिळेल तरुण पिढीला. आणि म्हणून ही बुधवार पेठेतल्या तरुणांना दिलेल्या निवेदनावरती कायदेशीर कारवाई करून या बुधवार पेठेला न्याय मिळावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
तर हे गांजाचं जे प्रमाण आहे ते या ठिकाणी वाढलेलं आहे असा एक प्रकार उघडकीस येतोय, तर त्याबद्दल काय म्हणतो?
खरं आहे की व्यसनामुळं माणूस काही करतो, नशेमध्ये माणसाच्या हातून गुन्हे घडतात, ही सर्वश्रुत आहे. आणि म्हणून अशा या व्यसनावरती, अशा या धंद्यावरती शासनानं लक्ष द्यायला पाहिजे आणि ते बंद करणं आवश्यक आहे. नुसती जाहिरातबाजी करून उपयोग नाही. तर त्या संबंधानं कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे आणि ही व्यवसाय बंद झाले पाहिजेत. व्यवसाय बंद झाले तर ऑटोमॅटिक परिस्थिती बदलेल आणि तरुण पिढी सुधारण्याच्या मार्गावर जाईल.
जसं समजा हे गांजाच्या विरोधात जे काय आहे त्या संदर्भानं आपण कधी काही एखादी भूमिका घेतलेली आहे का?
आपली वाईट वाईट गोष्टीला आपण कधीही प्रोत्साहन दिलेलं नाही.
बरं.
वाईट गोष्टीला आपल्याला कायम विरोध राहणार. ज्यावेळेला ही सगळं तरुण पिढी रस्त्यावर येईल त्यावेळेला पहिला माणूस मी पुढं असेल.
निश्चितच.